आपका बजेट क्या है जी? अपने बजेट के बाहर है, असे वेगवेगळे डायलॉग आपण रोज मार्केटमध्ये ऐकत असतो. इतका बजेट हा विषय आपल्या रोजच्या जगण्याशी जोडला गेला आहे. आम आदमीपासून ते देशापर्यंत प्रत्येकाचंच एक बजेट असतं. प्रत्येकजण ते बजेट डोक्यात ठेवून व्यवहार करत असतो. 1 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी 2024 साठीचं अंतरिम बजेट सादर केलं. त्यानंतर बऱ्याच जणांची हालत गोलमाल 3 मधल्या वसुलीबाईसारखी झाली. तो म्हणतो ना, समझ में कुछ नहीं आया पर सुनकर अच्छा लगा, अगदी तशीच. मग हे बजेट नेमकं आहे तरी कसं, जाणून घेऊयात या खास video च्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. अंतरिम बजेट. जेव्हा जेव्हा यंदाच्या बजेटची चर्चा होते तेव्हा हा शब्द नेहमीच येतोय. बजेट तर दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात मांडलं जातं, मग याच बजेटला अंतरिम बजेट का म्हणतात? खरं तर उत्तर फार सोपं आहे. येत्या काही महिन्यात लोकसभा निवडणूक होईल, मग नवीन सरकार सत्तेत येईल. गेल्या वेळचं बजेट जे होतं ते तर संपलं, मग नवीन सरकार सत्तेत येईपर्यंत सरकारी कामकाज कसं चालणार, यासाठीच अंतरिम बजेट मांडलं जातं. आता अंतरिम बजेट म्हणजे काय हे जाणून घेऊयात. ज्या वर्षी देशात लोकसभा निवडणुका होणार असतात त्या वर्षी अर्थमंत्री हा अंतरिम बजेट सादर करतात. या बजेटमध्ये संपूर्ण वर्षाच्या ऐवजी आगामी आर्थिक वर्षातील काही महिन्यांचा समावेश असतो. हा बजेट सरकारद्वारे चालवलेले कार्यक्रम किंवा सेवा कोणत्याही व्यत्ययाशिवाय सुरू राहील याची खात्री देतो. महत्त्वाचं म्हणजे या बजेटमध्ये कोणतीही नवीन योजना जाहीर केली जात नाही. यामध्ये केवळ सुरू असलेल्या योजनांसाठीच निधी दिला जातो. निवडणुकीनंतर जे सरकार स्थापन होतं त्याचे अर्थमंत्री यानंतर संपूर्ण वर्षासाठीचा बजेट सादर करतात. या अंतरिम बजेटला मिनी बजेट असंही म्हणतात. हे बजेट दरवर्षीसारखं वर्षभरासाठी राहत नाही. जुलैमध्ये आमचं सरकार पूर्ण बजेट मांडेल असं केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman म्हणाल्या ते यामुळेच. पैशाला 10 दिशा असं आपण म्हणतो, पण सरकारच्या बाबतीत पैसा येणार कुठून आणि जाणार कुठे या सगळ्याचा चोख हिशोब दरवर्षीच्या बजेटमधून मांडलेला असतो. अंतरिम बजेटमध्ये तर सरकारचा खर्च आणि महसूल यासोबतच यामधील गॅप अर्थात वित्तीय तूट ही सांगितलेली असते. या बजेटबद्दल बोलायचं झालं तर 2024-25 या आर्थिक वर्षात सरकारचा खर्च 47.65 लाख कोटी रुपये असेल. हा खर्च करण्यासाठी टॅक्स आणि इतर जागेवरून अंदाजे 30 लाख कोटी रुपये महसूल वसूल केला जाईल. या दोन गोष्टींमध्ये 5.1% वित्तीय तूट असेल असं Nirmala Sitharaman म्हणाल्या. आपल्या देशाचं सरासरी उत्पन्न 50% वाढलंय असंही त्यांनी सांगितलं. चिल्ला चिल्ला के सबको स्कीम बता दे असं फिर हेरा फेरीमधला राजू पप्पूला म्हणू शकतो हो, पण सरकारने आपल्या स्कीम्स आणि त्यामुळे सर्वसामान्यांना होणारे फायदे जर सांगितलेच नाहीत तर तुम्ही तरी त्यांना मत द्याल का पुढच्या टर्मला? आणि अंतरिम बजेट हा तर सरकारला आपल्या कामांचा पाढा वाचायची सुवर्णसंधी. Nirmala Sitharaman यांनी ही सुवर्णसंधी सोडली नाही. हे बजेट मांडताना गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या कामांचा आढावा घेतला गेला. यावेळी मोदी सरकारचं कौतुक करताना त्यांनी सर्वांगीण, सर्वस्पर्शी आणि सर्वसमावेशी सरकार असा किताबही दिला. गरीब, शेतकरी, महिला वर्ग आणि तरुणाई हे 4 घटक या सरकारच्या कामकाजाचा केंद्रबिंदू आहेत असंही त्या म्हणाल्या. भारत कृषीप्रधान देश आहे हे वाक्य तुम्ही ऐकलंच असेल. त्यामुळे या अर्थसंकल्पात शेती आणि शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 27 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जेवणात तेल नाही असा विचार सर्वसामान्य भारतीयांना पचणारी नाही.
पण आपल्या देशाला खाद्यतेल मोठ्या प्रमाणात आयात करावं लागतं, त्यामुळे तेलबियांचं उत्पादन करण्यावर आता भर देण्यात येणार आहे. महिला वर्गासाठी देखील या अर्थसंकल्पात अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. 1 कोटी महिलांना लखपती दिदी योजनेचा लाभ मिळेल. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांचा आयुष्यमान भारत योजनेत समावेश करण्यात आला आहे. देशातील महिलांमध्ये सर्व्हायकल कॅन्सरचं वाढणारं प्रमाण चिंताजनक आहे. हा कॅन्सर आटोक्यात आणण्यासाठी महिलांच्या लसीकरणावर भर दिला जाईल. 9 ते 14 या वयोगटातील मुलींना मोफत लसीकरण केलं जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचं ध्येय 3 कोटींवरून वाढवून 5 कोटी करण्यात आलं आहे. मध्यमवर्गीयांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. यामुळे सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न पूर्ण होईल. देशातील 1 कोटी घरांवर सोलार पॉवर सिस्टम बसवून दर महिन्यात 300 युनिट वीज मोफत देण्यात येईल, असं सीतारामन म्हणाल्या. याशिवाय इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवण्यावर सरकार भर देणार आहे. ग्रीन एनर्जीसाठी उचललेले पाऊल महत्त्वाचं आहे. या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी 11,11,111 कोटी इतकी भरीव तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे, मेट्रो प्रकल्प, विमानसेवा अशा तीनही क्षेत्रात अनेक महत्त्वाचे प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत. देशात नवीन मेडिकल कॉलेज उभारण्यात येणार आहेत. 15 नवीन एम्स हॉस्पिटल उभारण्यात येणार आहेत. नवे वैद्यकीय धोरण आखण्याचा प्रस्ताव या अर्थसंकल्पात मांडण्यात आला आहे. त्यामुळे देशातील आरोग्य यंत्रणा बळकट होईल हे नक्की. याशिवाय पायाभूत सुविधा, पर्यटन, संरक्षण, IT, fisheries अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील योजनांसाठी या बजेटमध्ये तरतूद करण्यात आली आहे. इन्कम टॅक्समध्ये आणि टॅक्स स्लॅबमध्ये मात्र यंदा कोणतेही बदल करण्यात आले नाहीत. यामुळे हे बजेट सर्वसामान्यांसाठी निराशाजनक आहे अशी टीकेची झोड विरोधकांकडून उठवली जात आहे. मात्र जुलैमध्ये जे पूर्ण बजेट सादर केलं जाईल त्यामध्ये या दृष्टीने पावलं उचलण्यात येतील अशी शक्यता आहे. तर असं आहे यंदाचा अंतरिम बजेट. तुम्हाला हे बजेट कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.